विरोधी शूरवीरांनी, अहो गुलामी विरोधी शूरवीरांनी होते पुकारिले ते बंड, होते पुकारिले ते बंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड, आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. जीव जाळून उपाशी मरतोय, घाम गाळून शेती करतोय. जीव जाळून उपाशी मरतोय, घाम गाळून शेती करतोय. व्याज भरून सावकाराला तिळ तिळ तो रोजच झुरतोय. कष्ट करी त्या शेतकऱ्याला, अहो कष्ट करी त्या शेतकऱ्याला का बसतो या भुर्दंड, का बसतो या भुर्दंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. गुलामी विरोधी शूरवीरांनी होते पुकारिले ते बंड, होते पुकारिले ते बंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. खून दरोडा बलात्कार चालला वाढत हाहाकार, खून दरोडा बलात्कार चालला वाढत हाहाकार. शिकून सवरून बेकार होती झाले युवक बेरोजगार. पुण्यवंताला मरण सदाही, पाप्याला आयुष्य असते उदंड. पुण्यवंताला मरण सदाही, पापी जगतो आयुष्य उदंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड, आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. मंदिर मस्जिद आणि गुरुद्वारा, मंदिर मस्जिद आणि गुरुद्वारा, धर्मनिरपेक्ष देश हा सारा. रंग एकच रक्ताचा आहे, ये तिरंगा सबसे न्यारा. भावभक्तीच्या नावाने, अहो भावभक्तीच्या नावाने का करती रे पाखंड, का करती रे पाखंड. आता लुटून खाती या देशाला हे राज.